भटका समाज म्हणून ओळख असणारा हा गवळी समाज. गवळी समाजाचा उदरनिर्वाह आपले दूध विक्रीपासून जे काही उत्पन्न होणार त्यापासून आपले उदरनिर्वाह चालवितो. या समाजात गाई म्हशीचे पालन केले जाते व या समाज हा जंगलकाठी गाव खेड्यामध्ये राहतो. परंतु अशातच हा 100 वर्षापूर्वी नाही तर 510 वर्षापूर्वी वसलेलं श्रीकृष्णगिरी हे गाव मांडव्याजवळच आहे आणि घाटंजीपासून फक्त 15 किलोमीटर अंतरावर आहे. परंतु या गावात कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा राज्य शासनाच्या वतीने झालेल्या नाही आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार संदीप धुर्वे हे या ठिकाणी आमदार म्हणून सध्या वास्तव्यास आहे. परंतु भारतीय जनता पार्टी सरकार हे विकासाच्या नावावर निवडून आलं, जनतेने त्यांना निवडून दिलं, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे या गावामध्ये सुखसुविधा व गावाला जोडणारा मुख्य रस्ताही झालेला नाही आहे. महाराष्ट्रातील गवळी समाजाची ही अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. या परिस्थितीला जबाबदार गवळी समाजातील बनलेले प्रतिष्ठित लोक व तसेच स्थानिक लोकल आमदार, खासदार, राजकारणी व भारतीय जनता पार्टी ही सध्या आहे. या गावातील जोडणारा मुख्य रस्ताच हाच आजवर झालेला नाही आहे. गेल्या वर्षभरापासून आंदोलने मोठ्या प्रमाणात झाले, चक्काजाम आंदोलनही झालं, परंतु अख्ख्या महाराष्ट्राने ते आंदोलन पाहिलं आणि अत्याचार हे गाव अजूनही सहन करत आहे. परंतु कुठल्याही प्रकारचं शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आज जर या गावाला परिस्थिती ही उद्भवली असेल तर याला जबाबदार शिंदे फडणवीस सरकार हेच आहे.